STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिनिधी कवठेमहांकाळ. द्राक्ष हंगामात पावसाचा फटका, बागायतदारांचे उत्पादन घटले. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव, शिंदेवाडी, बेळंकी, सलगरे, कोगनोळी परिसरातील द्राक्ष बागायतदारांना यंदाच्या हंगामात अनियमित पावसाचा मोठा फटका बसला आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे द्राक्ष वेलींना गर्भधारणेसाठी आवश्यक ती उष्णता मिळाली नाही. परिणामी द्राक्षांची अपेक्षित गर्भधारणा न झाल्याने यंदा घडांची संख्या लक्षणीयरित्या कमी दिसून येत आहे. सध्या द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आला असला तरी उत्पादन मात्र तुलनेने कमीच आहे. कमी उत्पादनाच्या पार्श्वभूमीवर द्राक्ष पेटीस चांगला दर मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या बाजारात तयार झालेल्या मालाला प्रतिपेटी 750 ते 775 रुपये असा दर मिळत असून त्यामुळे बागायतदारांमध्ये काही प्रमाणात समाधानाची भावना आहे. हिंगणगाव परिसरात सध्या द्राक्ष घड बुडवणीच्या कामाला वेग आला असून यापूर्वी पावसामुळे चिंताग्रस्त असलेले शेतकरी आता दरवाढीमुळे काहीसे दिलासा अनुभवत आहेत. उत्पादन कमी असले तरी चांगल्या दरामुळे शिंदेवाडी, बेळंकी, सलगरे, हिंगणगाव आणि कोगनोळी परिसरातील द्राक्ष उत्पादकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. STAR INDIA NEWS मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मुख्य संपादक प्रकाश लोंढे, STAR INDIA NEWS Marathi.